साहेब, ह्या वेळी आम्ही सरपंच परिषद महाराष्ट्र मुंबई याबाबत आपणाला निवेदन देत आहोत. निवेदन मी सर्व वाचतो. नामदार हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र, मुंबई. विषय: मस्साजोग सरपंच देशमुख यां हत्या प्रकरणी सूत्रधारासह संशयित आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत. महोदय, मस्साजोग, तालुका केज, जिल्हा बीड येथील युवक सरपंच संतोष देशमुख यांचे नऊ डिसेंबर रोजी बीड जिल्ह्यातील राजकीय गुंडांच्या आश्रयाखाली समाजकंटकांनी अपहरण अपहरण करून त्यांची क्रूर व अमानुषपणे हत्या करून मा माणुसकीला काळीमा फासला आहे. लोकनियुक्त सरपंच देश संतोष देशमुख यांची हत्या बीड जिल्ह्यातून फोफावलेल्या राजकीय गुंडगिरीतून झाली आहे. खून प्रकरणातील संशयित आरोपींची आरोपींचा पोलीस तपास तत्काळ करून अटक न झाल्यामुळे राजाश्रयाखाली आरोपी मोकाटपणे फिरत आहेत. सरपंच परिषदेने राज्यातील सर्व ग्रामपंचायत सरपंच यांच्यामध्ये शासन, पो- पोलीस प्रशासन व पोलीस बाब तपासाबाबत प्रचंड असंतोषाचा भडका उडाला आहे. सरपंच देशमुख देश सरपंच देशमुख हत्याकांड प्रकरणी सरपंच परिषद मुंबई संपूर्ण राज्यभर जिल्हा स्तरावर गुन्हा तपास व अटकेबाबत निषेध, निवेदन, चर्चा, आंदोलन अशा अनेक मार्गाने शासनाचे लक्ष वेधले आहे. तथापि हत्याकांडाला बावीस दिवस झाले तरी सुद्धा हत्याकांडातील मास्टरमाइंड, गुन्ह्याचा सूत्रधार, संशयित फरारी आरोपी यांना अद्याप अटक झाली नाही. तसेच दोषी पोलीस अधिकारी यांच्यावर प्रशासकीय का प्रशासकीय कारवाईऐवजी खुनाच्या अ, अ, गुन्ह्यात सहभागी असलेला अ, गुन्हा नोंद झाला नाही. सरपंच देशमुख हत्याकांडातील सूत्रधार तसेच संशयित आरोपी येत्या आठवड्यात तात्काळ अटक न झाल्यास सरपंच परिषदेने गावागावात ग्रामपंचायत स्तरावर प्रचंड प्रकार आंदोलन उभे करतील. तसेच सरपंच प्रदेश सरपंच परिषदेचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांनी जाहीर केल्याप्रमाणे सात जानेवारी रोजी आझाद मैदान, मुंबई येथे राज्यातील सर्व सरपंचाचे लक्ष धरणे आंदोलन करण्यात येईल, याची गंभीर दखल घ्यावी. प्रत जिल्हाधिकारी कोल्हापूर, माननीय तहसीलदार साहेब कोल्हापूर कागल यांच्या आशेविषयी.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.